भडगाव ते वाडे रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाची मागणी, उपोषणाचा इशारा. भडगाव ते वाड्या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाच्या मागणीचं निवेदन पत्रकार अशोक परदेशी यांनी भडगाव सार्वजनिक बांधकाम विभागाला दिलं आहे. तात्काळ या रस्त्यावरील खड्ड्यांच्या डागडुजीचं काम करण्यात यावे, रस्ता वापरण्यास सोयीचा करावा, अन्यथा भडगाव तहसील कार्यालयासमोर उपोषणास बसण्यात येईल, असाही निवेदनात इशारा दिला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भडगाव ते वाडे रस्त्यावर ठिकठिकाणी छोट्या मोठ्या खड्ड्यांचे मोठ्या प्रमाणात जाळे पसरले आहे. भडगाव ते कोटली, कोटली ते कणाशी, गोंडगाव ते वाडे या दरम्यान रस्त्यावर पावसाच्या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहनधारकांना वाहने चालवणे मोठ्या त्रासाचं ठरत आहे. वाहने पंक्चर होणे, वाहनांचे छोटे मोठे अपघात होताना दिसत आहेत. वाहनधारकांना वाहने चालवणे मोठ्या त्रासाचं ठरताना दिसत आहे. या रस्त्यांच्या कामाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं सोयीस्कर दुर्लक्ष झाले आहे. वाहनधारक संतप्त झाले आहेत. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाने भडगाव ते वाडे रस्त्यांच्या खड्ड्यांची डागडुजीचं काम करून रस्ता वापरण्यास सोयीचा करावा, अन्यथा भडगाव तहसील कार्यालयासमोर ग्रामस्थांसह उपोषणास बसण्यात येईल, असा इशारा देण्यात आला आहे. MDTV न्यूजसाठी भडगाव तालुका प्रतिनिधी सतीश पाटील.